बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सगळ्यात मोठी चोरी झाली आणि ही चोरी जी झाली ना, ही दिवसा ढवळ्या झाली. ही चोरी कशी झाली ना, ही तुम्हाला मी थोडं थोडं सांगतो. तर ही चोरी झाली कुठं माहिती आहे का? फ्रान्समध्ये झाली, पॅरिसमध्ये, लूवर म्युझियममध्ये. लूवर हा, ते लौर्य होतं आहे, ते तसं म्हणायचं नाही त्याला, त्याचं लूवर हे प्रोनाऊन्सिएशन आहे. तर हे जे चोरी <laughs> जेव्हा होत होती ना, तेव्हा कशी त्यांनी चोरी केली माहिती आहे का? त्यांनी कपडे कुठले घातले माहिती आहे का? हे जे आपले मेंटेनन्स वर्कर असतात ना, ते कसे कपडे घालतात, तसला त्यांचा ते हिरव्या ते रेडियमचा वेस्ट नसते का आणि हेल्मेट. तर ह्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, ते जे तिथं जे त्यांचे अटेंडंट असतात ना, त्यांना कोणाला कळलंच नाही की बाबा हे चोर आहेत का म्हणून, कारण ते मेंटेनन्सच्या ह्याच्यामधून आलते ना. आणि ते प्लॅनिंग त्यांनी कशी केली ते बघा, की चौघंजण होते ते, त्यातले दोघंजण आता सापडलेत. तर ह्यांनी फक्त टूल्स वापरलेत, म्हणजे ते चेनसॉ असो किंवा ते ते स्क्रूड्रायव्हर, हे असलं वापरून त्यांनी चोरी केली. आणि ही प्लॅन एकदम त्यांचा खतरनाक प्लॅन करून केलेली चोरी आहे ती. आता हे तुम्हाला मी जेव्हा तोंडाने सांगतो ना, ते कळणार नाही, व्हिडिओ बघा. ह्या चोरीमध्ये त्यांनी आठ वस्तू चोरल्या त्या, आणि त्या आठ वस्तूंची जी किंमत आहे ना, ती किती आहे माहिती आहे का? एकशे वीस मिलियन डॉलर. छायला एकशे वीस मिलियन डॉलर तिचा कन्वर्ट करावं लागला आपल्याला रुपीजमध्ये, किती होते बघू का ती पण बघू. यार हे डोळ्यात पण बेसना किती आहे, दहा अरब अठ्ठावन्न करोड त्र्याऐंशी लाख बासष्ट हजार रुपये. हाय शपथ. ही किंमत बघून मला मनी हाईस्टची आठवण झाली. मनी हाईस्टची ही एक वेबसिरीज आहे स्पॅनिश, जर कोणी बघितली असेल ना त्यांना माहिती आहे. तर ह्या चोरीचं आणि ह्याचा संबंध कसा माहिती आहे का, कारण ज्या पद्धतीनं ह्या चोऱ्या केल्या त्यांना डोकं लावून, सेम तशा ह्याच्यामध्ये पण चोरी केली गेली आहे. आता मुद्द्याचं बोलू. हे जे दिसतंय ना, हेच आहे ते Louvre Museum. महत्त्वाचं, ह्या म्युझियमचा जो संस्थापक आहे तो कोणा माहीत आहे का? नेपोलियन बोनापार्ट. पॅरिसमध्ये जेवढे संग्रहालय आहेत ना, त्याच्यापैकी सर्वात जास्त भेट दिलं जाणारं जे म्युझियम आहे ना, ते हे आहे. म्हणजे जवळजवळ ह्याला वर्षाला ऐंशी लाख पर्यटक भेट देतात.
आता इथल्या तिकिटाची तुम्हाला प्राईस सांगतो. अडीच हजारापासून इथनं तिकीट विक्री चालू होते. आता एवढी जास्त तिकीट प्राईस ठेवायचं कारण काय माहिती आहे का? कारण ह्या संग्रहालयामध्ये त्या इतिहासकालीन ज्या वस्तू आहेत ना, जवळजवळ किती पस्तीस हजार वस्तू आहेत त्या. मग आता एवढा महत्त्वाचा ऐवज आपल्याला बघायचा म्हणताना तेवढं तिकीट देणं भागच आहे. आता काय काय चोरी झाली ना ती बघा. हे बघा, हे कानातले, हे आपला क्राऊन, नंतर खाली अजून कानातले ते, आणि हे नेकलेस, हे सगळे त्या काळातल्या जे राण्या होत्या ना त्यांना बनवून दिलेलं होतं ते सगळं. ही एमरॉल्ड इयरिंग आहे पहिले जी दिसते ती. हे दुसरं एमरॉल्ड नेकलेस, मॅरी लुईस परोरे, ही त्या राण्यांची नाव आहे ती. ही सफायर डिओडेम क्राऊन असतं ही, ते नसतं काय डोक्यावर ठेवतात बघा ती. हे रिलॅकोरी ब्रोच. आणि हे जे रिलॅकोरी ब्रोच आहे ना, तर ब्रोच म्हणजे काय माहिती आहे का? ते बायांना माहिती आहे. ते त्यांचं जे शोभेची पिन असते ना केसात लावताना किंवा ते क्लॅप, त्याला म्हणतात ब्रोच. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ चौऱ्याण्णव हिरे आहेत ते. त्या चौऱ्याण्णव हिऱ्यापैकी जे दोन मोठे हिरे आहेत ना, ते चौदावा जो लुई होता ना त्यानं वापरलेले, म्हणजे त्याच्या गुंड्यांना ते हिरे वापरले होते, ते आहे त्याच्यामध्ये. आता दुसरी वस्तू जी चोरीला गेली होती ना ती ही आहे कानातली. ह्याच्यामध्ये ती नीलमणी आहेत. आणि ही त्या काळाच्या ज्या राण्या होत्या ना, क्वीन्स मेरी, ॲमेली आणि हॉर्टेन्स, त्यांनी वापरलेल्या ह्या कानातल्या गोष्टी आहेत त्या. तर फ्रेंच साम्राज्य जे पहिलं होतं ना त्यांच्या काळातलं आहे. आणि ह्याची किंमत चार दशलक्ष डॉलर्स आहे. आता तिसरी वस्तू, हा राजमुकुट आहे. आणि हा राजमुकुट अठराशे पंचावन्नला जेव्हा तो तिसरा नेपोलियन बोनापार्ट होता ना, त्याची बायको युजेनी, तिच्यासाठी हा राजमुकुट बनवला होता. आणि ह्याच्यामध्ये किती हिरे आहेत माहिती आहे का? एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आणि दोनशे बारा मोती आहेत. आता चौथी वस्तू, ही पण त्याच राणीची आहे, सम्राज्ञी युजेनी, नेपोलियन बोनापार्ट तिसऱ्याची पत्नी. तर हे चोळीच्या आकाराचं जे दिसतंय ना, ते प बटणं असतात ना त्याच्यामध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये ते धनुष्यबाणाचा आकार आहे. हे पाच हिऱ्यांनी बनलेला आहे. तो जो मागचा झालर दिसतंय ना तो का ते पाच हिरे आहेत त्याच्यामध्ये. आणि ही पाचवी गोष्ट, आणि हे पण त्याच राणीने वापरलेला राजमुकुट आहे. हे जवळजवळ ह्यातल्या निम्म्या गोष्टी आहेत ना, ही त्या ज्या राण्या होत्या ना, क्वीन्स मेरी, ॲमेली आणि हॉर्टेन्स, ही ह्यांचंच जास्त चोरीला गेलेलं आहे. सहावी वस्तू, ही बोनापार्टची दुसरी बायको मेरी लुईस, तिच्या कानातला आहे. तिला बोनापार्टनं का नाही तिला लग्नामध्ये भेट दिली होती, याला परोर म्हणतात. आता सातवी वस्तू, हा पण मेरी लुईसचा हार आहे.
आता शेवटचा आठवी वस्तू, ही पण नीलमणी हार आहे, तो पण चोरीला गेला होता. आता ह्या ज्या चोऱ्या केल्या ना, ह्या आठ वस्तू घेऊन गेले ना, ह्यांनी काय चूक केली माहिती आहे का? ह्यांनी यांचे डी एन ए जे असतात ना, ते आता आपल्या हाताचे ठसे वगैरे बाकीचं आहे ना, ह्या गोष्टी तिथं राहतातच. यांची काय चूक झाली की ते यांनी ते जे टूल्स वापरले होते ना, ते तिथं ठेवून गेले आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या त्यांच्या फिंगरप्रिंट्स आणि ते जे ट्रेसिंग सॅम्पल असेल ना, ते घेतले आणि आता त्यांच्या मागं लागले ते. त्यातले दोघं सापडलेत, बाकीचे दोघं सापडतील की किती वेळ लागते त्यांना हुडकायला. आणि यांनी चोरी करून काय चूक झाली माहिती आहे का? हे लगेच बाहेर देशात पळायला लागले. हे जरा थोडं शांत बसत असते जरा, जाऊ दे आता काय मी काय सांगणार काय तुम्ही म्हणसाल ही पण चोर दिसतंय. हां, चला टाटा, बाय बाय.